रालोआच्या घटक पक्षांची दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत नेत्यांचे वेगळे रंग आणि त्याच्या चर्चा पाहायला मिळाल्या. पहिला नेता म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिंदे म्हणजे रांगडा शिवसैनिक, कार्यकर्त्यांचं मोहळ, बैठका, निवडणूक, प्रचार मोहिमा असा त्यांचा काहीसा शुष्क दैनंदिन कार्यक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्तुती करताना एक हिंदी कविता शिंदेंनी सादर केली. देशभरातील बड्या बड्या नेत्यांच्या उपस्थितीत त्यांनी सादर केलेली ही कविता कौतुकास्पद ठरली. दुसरा नेता Nitesh Kumar. या बैठकीत नरेंद्र मोदी व्यासपीठावर स्थानापन्न होते. संयुक्त जनता दलाचे Nitesh Kumar यांचं आगमन होताच त्यांनी वाकून मोदींना नमस्कार केला. मात्र मोदींनीच त्यांना मध्ये अडवलं आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीत फुटीच्या चर्चेला यामुळे पूर्ण विराम मिळाला. तिसरा नेता अजित पवार. लोकसभा निवडणुकीत मर्यादित यश मिळूनही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मानाचं स्थान मिळालेलं पाहायला मिळालं. नरेंद्र मोदी यांचे अत्यंत विश्वासू असलेले अमित शहा यांच्या थेट बाजूला बसण्याची संधी अजित पवार यांना मिळाली. दोघांच्यात चाललेला संवाद औत्सुक्याचा विषय ठरला. यावेळी आपल्या भाषणात नरेंद्र मोदी यांनी सविस्तर विवेचन केलं. देशाच्या बावीस राज्यात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला जनतेने सेवेची संधी दिली आहे, ही गौरवास्पद बाब असल्याचं मोदी यांनी म्हटलं. तसेच देशाच्या दहा राज्यात आदिवासी बांधवांची संख्या निर्णायक आहे. मात्र यातील सात राज्यात राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार आहे. गोव्यासह ईशान्य भारतातील अनेक राज्यात ख्रिश्चन बांधव मोठ्या संख्येने आहेत. त्यांनीही राष्ट्रीय लोकशाही आघाडीला संधी दिल्याचं मोदींनी सांगितलं. मोदींच्या शपथविधीपूर्वी झालेली ही बैठक अनेक कारणांसाठी चर्चेत राहिली.